नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्यातील हप्ता कधी वितरित केला जाणार याबाबतची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यासोबतच कोणत्या महिला अपात्र केल्या जाणार आहेत याबाबत देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा वितरणास विलंब झालेला आहे. या योजनेचा हप्ता मकर संक्रांतीला दिला जाणार असल्याच्या चर्चा होत्या, परंतु तो मिळाला नाही आणि आता या हप्त्याच्या वितरणाची नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच अपात्र कोण होणार हे देखील सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण 20 जानेवारी 2024 ते 26 जानेवारी 2024 या कालावधीच्या दरम्यान केलं जाणार आहे आणि हा हप्ता 1500 रुपयाचा दिला जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.